नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सोपे सुंदर 10 ओळींचे भाषण शिकणार आहोत. हवेत झेप घ्यायची असेल तर पक्षासारखं बळ हवं. दरीत झेप घ्यायची असेल तर आकाशाएवढं धाडस हवं. पाण्यात उडी घ्यायची असेल तर माशासारखी कला हवी. अन साम्राज्य निर्माण करायचं असेल तर शिवबाचंच काळीज हवं. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता आहे. आज 19 फेब्रुवारी आपण शिवजयंती साजरी करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत. ते एक आदर्श व न्यायप्रिय राजा होते. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंना हरवले. 3 एप्रिल 1680 रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्यासारख्या शूरवीर पराक्रमी राजामुळे मराठी साम्राज्याची ओळख निर्माण झाली. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.